शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गुड मॉर्निंग मन क्रियांश.
Good morning.
Good morning. तर सकाळी सकाळी तुम्हाला पाठीमागे आवाज येत असेल. सकाळी सकाळी आमच्या क्रियांशने एक मोठं काम करून ठेवलं आहे. त्याची जी गाडी आहे त्यामध्ये म्युझिक प्ले होत असतं, तर त्यांनी ते सकाळी सकाळी त्याच्यामध्ये पाणी टाकलंय, त्यामुळे ते बंदच होत नाहीये. पंधरा वीस मिनिटं झालं ते चालूच राहिलंय. दाखवते तुम्हाला. काय केलं तू या गाडीला? बंद करते, बंद कर. तर हे बंद होतं पण आता बंदच होत नाही. आता किती वेळ त्याचे सेल संपेपर्यंत ते चालू राहणार आहे मला वाटतं. चला उठ, कधी बंद होत्या बघूया ते आपण. उठ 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 उठ. पप्पा गेले पाचे. झोपलाच ना?
पाणी आणतो, पाणी पिलो.
पाणी घेऊन येतात पप्पा, पाणी घेऊन येतात. हा पाणी घेऊन येतात. काही सकाळी अजून चांगलं काम करून ठेवलं. उठलं उठलं त्याचे सेल काढावे लागतील. सेल काढून मगच ते बंद होईल मला वाटतं. असं तर बंद होणार नाही, किंवा सेल संपेपर्यंत ते वाजत राहणार, असं होणार. आज कोण टाकलं त्याच्यामध्ये पाणी? टाकतो हा, पाणी टाकतात त्याच्यामध्ये. कोणी टाकलं त्याच्यात पाणी? कसं मारतात ते त्याच्यामध्ये? गाडीमध्ये पाणी कोणी टाकलंय? पाणी टाकतात गाडीमध्ये.
हे काजू कुठला आहे काजू? हे काय?
गेलेत क्रियांशचे पप्पा आत्ताच गेलेत नाश्ता करून, आणि क्रियांशने पण बाय बाय केलं पप्पाला. तर त्याला बघत इथून गेल्यावर इथून रोज बघायचं असतं पप्पांना. रोज तिथून बाय करतो, परत इथे येऊन उभा राहतो. बाय कर. काहीतरी सामान विसरलेत ते, ते घेऊन चालली आहे खाली, त्यामुळे परत रिटर्न आलेत. जास्ती लांब नव्हते गेले, इथेच खाली गेले होते तेव्हा लक्षात आलं त्यांना. मग आता आम्ही क्रियांश चाललोय खाली ते द्यायला.
पाय चप्पल नाही, काय नाही पिलो. चप्पल नाही काय घातलं तू?
चल चल पटकन,
जावा.
चला बाय कर. चल खा पाठीमागं बघ, ये इकडं ये. चलो बाय बाय, बाय बाय करा.
बाय.
गॅलरीमध्ये थांबलाय. मी जरा स्वयंपाकाची तयारी करते. आता नाश्ता करून गेले ते, येतील एक दोन तासामध्ये येतील. तोपर्यंत मी क्रियांशसाठी राईस बनवते. क्रियांश म्हणजे सगळ्यांसाठीच राईस.
थोडंसं बटाटा राईस आणि तांदूळशाची भाजी आणि वांगा बटाट्याची मिक्स भाजी या प्रकारे थोडीशीच बनवणार आहे, जास्त नाही बनवणार आहे. दूध पहिलं साईडला ठेवते. हा मी इथंच आहे बेटू, मी खाऊ बनवते, तू बघत बस. जेसीबी बाहेर जेसीबी आलाय तर त्याला जेसीबी पाण्याची गाडी बघायला खूप आवडते, तर तेच तो बघत बसलाय. पटकन मी स्वयंपाक आवरून घेते. तो झोपला की मला. सो क्रियांश आत्ता झोपलाय आणि त्याला झोपवता होता झोपवता मी व्हिडिओ पण अपलोड करून टाकला आहे. आजचा फार एडिटिंग राहिलं होतं तेही अपलोड म्हणजे काम केलं आणि अपलोड केलं. आता चपात्या राहिल्यात माझ्या, त्या चपात्या पटकन करून घेते आणि बाकी तर घर आवरलेलं आहे, पण थोडीफार तर आता स्वयंपाक केल्यानंतर आवरावर करून घेते. तोपर्यंत तो उठेलच, तो उठायच्या आत मला ही सगळी कामं आवरून घ्यायची, पटपटपट करते. एडिटिंगची कामं मी अशीच करत असते. जेव्हा क्रियांश झोपतो तेव्हा मी एडिटिंगची कामं करत असते, कारण तो जागे असताना मला ते करू देत नाही, त्यामुळे असंच तो झोपल्यावर मला ते कामं करावी लागतात. त्याला झोपवता झोपवता <laughs> साईड बाय साईड मी हे पण करत असते आणि तो झोपल्यानंतर घरातली कामं करत असते जी काही राहिलेली आहेत. तो उठला की तो मला कामं नाही करू देत, तो त्याच्याबरोबर खेळायला बस, मी जिथे जाईल म्हणजे तो जिथे जाईल तिथं बस, असं असतं त्याचं. तर मी आणि क्रियांश आम्ही दोघंजणं पण आता जेवून घेणार आहे. क्रियांश पण फ्रेश झाला आहे. हाय कर बेटा.
हाय.
हाय. आणि मी पण जेवायला बसली आता, त्याला पण खाऊ घालणार आहे आणि मी पण जेवणार आहे तसंच, कारण उशीर झाला त्यामुळं दोघं आम्ही एकसाथच जेवणार आहे आता. चला आम्ही पटकन जेवून घेतो. जेवणाला काय मी सकाळी सांगितलं होतं, तांदूळाची भाजी, वांगा बटाटा मिक्स आणि भात, बटाटा भात. आणि चला तर आम्ही पटकन जेवून घेतो, त्याला पण खाऊ घालते. खाऊ खाणार खायचं ना, चल पटकन आपण आता खाऊ खाऊ.
हा. पंचनी.
क्रियांशच्या पप्पाने क्रियांशसाठी आणलेलं आहे आईस्क्रीम. आता कोण खाणार आहे आईस्क्रीम?
किरण.
कोण खाणार आहे?
किरण.
ती जॉन्स क्रियांश.
पिशक.
काय
पिशक.
चम्मच येते?
अशीन.
हा बस खाली, मांडी घालून बसा. मांडी कशी घालतात? व्हेरी गुड. मांडी नाही तर मी देणार नाही. हा
दिरण.
नाही.
दिरण.
हम्म
कधी कधी.
मांडी घाला. मांडी गेली वाटतं परत फिरायला.
हम्म, सावकाश खा, सांडायचं ना.
नाही नाही.
हम्म, साव हम्म, तुझं तू तुझ्या हाताने खायचं,
पण मम्मा.
मम्मा नाही तुला देणार खायला. तुझं तू तुझ्या हाताने खा. हा, व्हेरी गुड. सांडायचं ओके.
नाही.
तुझं तू खाणार. डन डना डन डन.
डन.
क्रियांश खातो आईस्क्रीम आणि मी केलाय चहा. तो खाईल, संपेल तोपर्यंत मी चहा घेते.
पिढा.
हम्म, ही मिशी कोणाला आली आहे? मिशी मिशी, ही मिशी मिशी कोणाला आली आहे? कोणाला आली आहे मिशी? त्यांनी पूर्ण त्याचा मिल्कशेक बनवून टाकलाय आईस्क्रीमचा. प्या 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 प्या, फिनिश करा, फिनिश करा. तर आज आपण नर्सरीमध्ये नाही गेलोय. क्रियांशचे दिदी लोक चाललेत आज खेळायला इथे आणि त्यांचं चालू आहे पाठीमागे डान्स. क्रियांश पण त्यांच्याबरोबर खेळतोय, थोडा खेळतोय, थोडा डान्स करतोय. त्यांचा चालू आहे डान्स. आणि क्रियांश इथे थांबला आता गॅलरीमध्ये. आता खेळत होता तो, इथे डान्स करत होता. डान्स. मी माझी कामं चालू करते. हे गेलेत आत्ताच भाजी आणायला गेलेत आवरून. आठवडाभराची भाजी आणतील, आत्ताच गेले. आणि आता मी रात्रीचं काय करायचं तो विचार करते. क्रियांशसाठी पण खाऊ करून ठेवते, म्हणजे त्याला आता थोड्या वेळाने भूक लागली की खाऊ घालता येईल. आणि मगाशी पाच वाजता जो खातो ते खाल्ला नाही त्याने, आज आईस्क्रीम खाल्लंय त्यामुळे खाईल तो आज लवकर. कसा डान्स चालला बघा, यांच्या मस्ती चालली आहे. करू दे करू दे. तर क्रियांशचे दिदी लोक आले होते, तर त्यांना माहीत नव्हतं, नंदूला माहीत नव्हतं की मी व्लॉग करते. तर ती आल्या आल्या माझे जे व्हिडिओज आहेत ते बघत बसले, तर तिला आवडले. बघता बघता तिने क्रियांशची ड्रॉइंग बुक बघायला मागितली. ती विचारत होती की हे सगळं कोणी केलंय, ग्रीटिंग कार्ड तुम्ही केलंय का, हे विचारत होती.
Tadidu, tadidu, tadidu.
तिला आता सांगते. Bye झालं, खाल्लं ना आता? दीदी शांत बसली ना, तू पण शांत बस. तर हे ना,
Aku
हा, तर हे क्रियांश, ही नंदू आहे आणि ही पिऊ आहे, ठीक आहे. हे माझ्या फ्रेंडनी दिलं होतं डिप्लोमाचे, माझ्या बड्डेला. हे मी नाही केलेलं, हे तिने मला बनवून दिलं होतं डिप्लोमाला असताना, ग्रीटिंग कार्ड. रिमोट कुठे? हे मी केलं होतं. हे क्रियांशच्या पप्पांचा बड्डे होता तेव्हा मी स्वतः फोटो हे प्रिंट करून त्यांच्या बड्डेसाठी हे सगळं गुगलवरून सर्च करून प्रत्येक असं, हे माझं रायटिंग आहे, हे मी बनवलेलं होतं.
अजून काय आहे बघू त्यामध्ये. हे तिच्या क्रियांशच्या पप्पांनीच दिलेलं आहे मला, हे त्यांनीच दिलेलं आहे ग्रीटिंग कार्ड. अजून काय आहे बघू, सांगते तुला. जुन्या आठवणी आहेत सगळ्या ह्या, या मुलींनीच बाहेर काढलेत.
हे
हा ते हे पण मला फ्रेंडनीच बनवून दिलंय बरं का. हा हे डिप्लोमाला असताना श्रद्धा नाव होतं तिचं.
हॅपी बर्थडे.
हे तिचंच रायटिंग आहे, तिचं रायटिंग खूप छान आहे. हे तिनेच बनवून दिलं होतं मला डिप्लोमाला असताना.
वाव, किती छान. हॅपी बर्थडे काय तू दीपाली काकू.
पूर्ण हे तिने लिहिलेलं आहे, काय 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 लिहिलं आहे याच्यामध्ये सगळं काही. हा
हे
हे अच्छा बघू, याचं हे पण होतं छोटं एनवलप.
हा
हे मी मम्मीसाठी बनवलं होतं, माझ्या मम्मीला दिलं होतं आणि ते मी परत माझ्याकडेच ठेवून घेतलंय. <laughs> हे मी बनवलं होतं पुण्यामध्ये असताना, म्हणजे मी इथं शिकायला होते ना त्यावेळेस मी मम्मीसाठी बनवलेलं होतं मम्मीच्या बड्डेला.
हे
हे जे आहे ना हे लोकरचं केलेलं आहे मी. लोकरचा दोरा असतो ना आपला, त्याचं रोज बनवलं होतं.
आणि हे कोणी?
हे फ्रेंडनीच दिलेलं आहे फ्रेंडशिप डेचं.
फ्रेंडशिप.
हां फ्रेंडनीच दिलेलं आहे.
मी दाखव.
संपले का?
बघू आपण.
संपले असतील आता, नाही आहे काही.
हम्म. काकू ते नाही दाखवले तुम्ही.
हा ते तिचंच आहे ना, तिचं वर हे जे आहे ना ते तिने याच्यामध्ये घालून दिलं होतं, या एनवलपमध्ये हे असं करून दिलं होतं श्रद्धा.
हा छान आहे.
हे खूप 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 जुनं आहे हे. हे दोन हजार मला वाटतंय म्हणजे मी दहावीत असतानाच आहे हे, दहावीत का नववीत असतानाच आहे.
काकू ते
माझी खूप जुनी मैत्रीण अजून पण आहे, पण जास्त आमचं बोलणं होत नाही आता, जास्त म्हणजे एवढंच झालंच नाही आहे बोलणं. माझी बा बालवाडी म्हणतो ना आपण, तुमच्या त्या नर्सरी काय म्हणतात तेव्हापासूनची, तिचं नाव आहे बघ दाखवते मी तुला.
एवढं लेटर. हा हा हा.
त्यावेळेस ते स्वतः काही बनवत नव्हतं. हे जे आहे ना हे पत्रिकेचं आहे हां, हे तिने बनवलंय स्वतः माझ्यासाठी. हे नाही आहे, हे तिचं नाव होतं रेणुका, तिचं नाव आहे रेणुका. हे तिने स्वतः लिहिलेलं आहे माझ्यासाठी, काय काय तिला काय वाटतं माझ्याबद्दल. त्यावेळेस तिने हे लिहिलं होतं, नववीत का दहावीत दिलं तिने मला त्यावेळेस ते.
काकू ते काय आता ते
नाही आपलं हे त्यावेळेस
हे बघ हा
काकू ते काय ते
नाही, एनवलप आहे बेटा, एनवलप आहे.
तेव्हाच रोज
हे त्याच्या पप्पांनी मला रोज दिलं होतं, ते मी तसंच ठेवलंय अजून, क्रियांशच्या पप्पांनी.
हे छोटस अजून एक ग्रीटिंग आहे.
हा, हे छोटंसं हे दिलं होतं, कल्याणीने दिलं होतं बघ मला, इथे लिहिलंय कल्याणीने, तिने पण बनवून दिलं होतं.
कोणी?
दोन हजार तेरा हे किती दिलंय बघ, दोन हजार तेराचे आहे.
आणि हे
हे रेणुकानीच दिलं होतं, तिने ह्याच्यामध्ये जे लिहिलंय ना ते वाचून परत हे मला दिली होती चिठ्ठी, हे वाचून तुला हसू येईल, पण मला जे वाटतं ते मी लिहिलंय, असं तिने लिहिलंय याच्यामध्ये.
हा
<laughs>
ते पण मला असं दिलं तर माझं फ्रेंड दिली ती
हा, हे सगळे फ्रेंड्स लोकांनी दिलेलं आहे, जुन्या गोष्टी खूप जुन्या आहेत.
हा ती माझी आम्ही इथं राहायला आलते, पण मला नाव माहीतच नाही आता. नाव
हेच आहे, बाकी काय नाही, बाकी सर्टिफिकेट वगैरे सगळे, दुसरं काही नाही आहे. भाजी आणून ठेवलेली आहे आणि हे बघा भाजी आणून ठेवलेली आहे, अजून मी निवडायला नाही घेतलं, पाणी येऊन गेलं आहे, भांडे घासलेत. आणि रात्रीच्या जेवणासाठी मी बनवलं झुणका, म्हणजे सुकं पिठलं, जे यांना खूप आवडतं. तर ते आल्यानंतर आम्ही दोघं पण जेवून घेऊ. क्रियांशचं खाऊन झालेलं आहे, क्रियांशला खायला पण खाऊ घालून झालेलं आहे त्याचं, तो झोपेल आता, मला तेच म्हणतोय झोपायचं आहे त्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
पिना पिना दे पिना
आजचं सगळ्यात मग पॅन्डाच आहे ना तो, पॅन्डाच आहे तो पिलू, पॅन्डाच आहे.
बी बी
हा ब्ल्यू कलर.
पिना पिना
हम्म. तर मगाशी मला सांगायचं राहून गेलं, मगाशी जे मी तुम्हाला ग्रीटिंग कार्ड्स दाखवले ते माझ्या मैत्रिणींनी मला दिलेले होते, माझ्या फ्रेंड सर्कलमधले जे होते त्यांनी दिले, आणि ते आत्ताचे नाही आहेत, त्याला दहा वर्ष झाले असतील, म्हणजे त्या एका एका कार्डला म्हणजे दहा नऊ पाच असे या प्रकारे वर्ष झालेले असतील. मी कॉलेजला असताना, मी शाळेत असताना असे त्यांनी स्वतः हाताने बनवून दिलेले आहेत ते, आणि ते मी अजून आहेत तसेच ठेवलेले आहेत. ते मगाशी हा पॅन्डा लावते, मगाशी त्या मुली आल्या होत्या तर त्यांना दाखवता दाखवता ते परत बाहेर निघाले. तर मी तसे जपून ठेवलेत, मला आवडतात तशा गोष्टी जपून ठेवायला. हा पॅन्डा लागते आता, हे झालं ना मग पॅन्डा लागणार आहे.
पिंडा.
तर असे ते जपून ठेवलेले आहेत. आणि कोणाकोणाला आवडतं अशा वस्तू जपून ठेवायला, मला तर खूप आवडतं, कारण त्यांनी वेळात वेळ काढून आपल्यासाठी काहीतरी बनवलेलं असतं आणि ते अ, दोन दिवसासाठी किंवा त्या दिवसासाठी मर्यादित नसतं, त्या एक आठवणी असतात ज्या माझ्या काही शाळेतल्या आहेत, काही कॉलेजमधल्या आहेत. ते सगळं रिवाइंड होतं जेव्हा आपण ती गोष्ट बघतो, ते एखादी वस्तू बघतो. त्यामुळे मला सवय असं जपून ठेवायची. जेव्हा आपण ते बघतो ना, मी अगोदर किंवा रिव्हर्स बॅक होतो, तर छान वाटतं. कोणाकोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच thank you आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.